तर आज आपण मस्त की बघा फळझाडे, फुलझाडे बघणार. तर मस्त की कढीपत्त्याची झाडं आलेली आहेत. पुढच्या परिसरामध्ये बघा मस्त की कढीपत्त्याची झाडं आली आहेत. भरपूर सारी कढीपत्त्याची झाडं आहेत मागच्या परिसरामध्ये आणि पुढच्यामध्ये बघा मस्त की आता त्या मस्त की बघा वांगी लावली आहेत, माठ लावलेलं आहे, रोपं मिरचीची रोपंही लावली आहेत. इथं फुलांची झाडे आहेत, फळांची झाडे आहेत. ते मस्त की लाल चाफा म्हणजे राता चाफा, पिवळा चाफा आहे, जास्वंद आहे. तर बघा मस्त की तुळशीच्या लग्नाला मी हा ऊस आणला होता, तो लावला तर तोही जगला आहे. छानपैकी ऊस आला आहे बघा त्याला. आणि त्या छानपैकी त्या बाजूला बघा मस्त हाराची फुलं, त्याला लिलीची फुलं म्हणतात. सोनटक्काही भरपूर सारा आला बघा. इथं मस्त लाल चाफा फुलला आहे, सोनटक्क्याची फुलं आली आहेत, हराची फुलं भरपूर सारे आहेत. डब्बल तगर तर पावसात भरपूर सारी भरून जाते. तुमच्याकडे ह्या फुलांना काय म्हणतात नक्कीच कमेंट करून सांगा. आणि माझ्या ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या, रेसिपी, फुलझाडं, फळझाडं मी तुम्हाला दाखवते. आवडतात का नक्कीच कमेंट करून सांगा. बघा मोगराही छान भरला आहे. आता पावसाळा तर आणखीन भरेल. आता बघा मस्त की पाऊस सुरू होता होता हे व्हिडिओ घेतलेले. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भरपूर सारी झाडे आहेत, मी दाखवणारच आहे, पण आज थोडं फेरफटका मारताना एवढंच दाखवत आहे. चला तर आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Rani's Recipe. तर बघा मस्त की सोनटक्का फुललेला आहे, हाराची फुले भरपूर सारी आली आहेत. आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.